हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहत. तर फ्रेंड्स, आज आपण मस्तपैकी कुरकुरीत prawns 65 किंवा प्रॉन्स कोळीवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. हो, पण अशा छान छान छोट्या छोट्या रोजच्या जीवनात उपयोगी येतील अशा रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी मी या ठिकाणी कोळंबी घेतलेली आहे, ते आपल्याला अशा पद्धतीनं साफ करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी वरचा अशा पद्धतीनं दोरा काढून घेतलेला आहे चाकूच्या साहाय्याने. त्यानंतर खालचा दोरा देखील चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीनं काढून घेतलेला आहे. सर्व कोळंब्या मी अशाच पद्धतीनं स्वच्छ केलेल्या आहेत. त्यानंतर चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. जवळपास मी या ठिकाणी दीडशे ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. मसाल्यासाठी सात आठ लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला कोळंबीमध्ये टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी मी अशा पद्धतीचा सिक्स्टी फायचा मसाला घेतलेला आहे. हा मसाला यामध्ये मी टाकून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा सिक्स्टी फायचा मसाला वापरू शकता. जवळपास अडीच चमचे मी अशा पद्धतीनं भरून भरून मोठा चमचा यामध्ये सिक्स्टी फायचा मसाला टाकलेला आहे. जेव्हा मी मसाला टाकत होते तेव्हा कॅमेरा ऑफ होता, त्यामुळे मी फक्त दाखवून देते. त्यानंतर मी यामध्ये दीड चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दीड चमचा मैदा टाकलेला आहे. तुम्ही याऐवजी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा टाकू शकता. तुम्हाला वरचं कोटिंग किती जाड हवं आहे त्याच्यावर तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. हो, पण त्याच प्रमाणात थोडंसं वरून मीठ देखील आपल्याला टाकायचं आहे. सिक्स्टी फायच्या मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मी वरून मीठ टाकलेलं नाही. थोडंसं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पुरतं मीठ टाकून घेतलेलं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तास आपल्याला व्यवस्थित मुरवून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित मुरेल तितकं हे छान लागतं. तर आता अर्धा ते पाऊण तासानंतर मी अशा पद्धतीनं तेलामध्ये एक एक कोळंबी सोडून घेत आहे. यालाच तुम्ही कोळीवडा किंवा prawns 65 देखील म्हणू शकता. विशेष म्हणजे हॉटेलमध्ये ही डिश अतिशय महाग मिळते. विशेष म्हणजे हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये ही डिश अतिशय महाग मिळते, पण तुम्ही पाहिलं की किती सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी ही रेसिपी करू शकतो. दोन्ही बाजूनी व्यवस्थित पलटून पलटून मी अशा पद्धतीनं हे सिक्स्टी फाय भाजून घेतलेले आहे.
आणि आपण यामध्ये रेडीमेड मसाला वापरलेला आहे, त्यामुळं रेसिपी एकदम परफेक्ट होते. फक्त मिठाचं प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्यायला हवं. आता हे तयार झालेलं आहे, मी काढून घेते. विशेष म्हणजे रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर ज्या पद्धतीनं आपण कोळीवडा खातो किंवा प्रॉन्स खातो त्याच पद्धतीचे हे प्रॉन्स लागतात. तर तुम्ही देखील नक्की या पद्धतीनं ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका.